माझ्या कन्येला वैदव्याच्या पंक्तीला तुम्ही बसविला आणि याचाच करता माझ्या तळफळाच्या मस्त कला गेली म्हणत हा हलकल्लोळ मी माग थोडक्यात आपली गोळस मला समजली आणि म्हणूनच ज्या विराना खऱ्या अर्थानं शुभ घटिकेत अशुभ संकेत उमटवले प्रभोची आज्ञा झाली आणि म्हणूनच या विराला सामंजस्याचा बोध करण्यासाठी स्वामित्र उभा माझ्या मतात परिवर्तन करण्याचा तुम्ही प्रयत्न मुलीच करू नका आता मत परिवर्तन तुम्हाला करायचं आहे मत आम्ही कधी करणार नाही आमचे पराक्रम आता या सृष्टी जगविख्यात झालेले आहेत रावण हा तुमचा जामाद आहे मग मला सांगा राम रावण युद्ध किती काळ चाललं हे तुम्हाला माहीत असेल रावणाचे एक लक्ष पुत्र आणि सवा लक्ष पौत्र मारले गेले शिवाय खऱ्या अर्थानं विजयाचा सोहळा संपन्न झाला रावण सुद्धा मृत्युमुखी पडले मग एवढा काळ तुम्ही साधारण होता उठवले विश्रांती घेत होतो याला कारण आहे म्हणजे तुमचा जावई मरत होता तेव्हा तुम्ही विश्रांती घेत होता त्याचा आता कैवर घेऊन उभे राहिला आणि मगा म्हणून मोकळे झालं नक्की कोण कोणाच्या जीवावर उड्या मारतोय हाच प्रसंग तुमच्याकडे जोडा म्हणजे कळेल तुम्हाला युद्धाच्या प्रसंगात मी कळलं नाही तर मला खात्री होती कसली खात्री लंकाधी श्रावणाला मारणारा या विश्वाच्या पाठीवर जन्माला आलेला नाही कट गेली खात्री पण मी जो आलो या ठिकाणी युद्धभूमीवर उभारायला यायला कारण लंकाजी श्रावणाला माझ्या कन्याला वैदव्याच्या पंक्तीला कन्याचा सौभाग्य नष्ट राधवानं केलंच नाही तुमच्या कन्याच्या मस्तकावर असणार मळवट माझ्या राधवानं पुसलंच नाही तरी सर्वस्वा जबाबदार शब्दांना पटवून देणार मी बोलण्याच्या गुण तुम्हाला कळतोय तर माझा प्रश्नाचं उत्तर मला हवाय आमच्या कुळातील स्त्रीला खऱ्या अर्थानं या तुमच्या जागेनं म्हणजे कर्म श्रावणाने

दुसऱ्या कुलातील स्त्रीला एक प्रकांड पंडित उचलून घेऊन जातोय हे जर कळत होत तर, हो तर ज्येष्ठ म्हणून त्याची तुम्ही काय समजून घालू शकला नाही त्याची समजून घालण्याची गरजच नाही कारण रावणाला केलं ते योग्य केलं असं मी म्हणेन आणि याला कारण तू स्वतः आहेस या विश्वाच्या पाठीवर छात्रवंत कुलात जन्म झाला आणि गो ब्राह्मण प्रतिपालक हे बाळगला मला सांगा ज्या तुम्ही कापले तिला विद्रूप केली तिचं विलंबन केली ब्राह्मणाची कन्या या ब्रह्म कन्यावर तुम्ही अशा तऱ्हेचे अत्याचार केला छात्रवंताने कारण छात्रवंताने तीन वर्णाचं संरक्षण करावं पालन पालन करावं असा तुमच्या अधिकार आहे मग ही जबाबदारी सोडून एका ब्राह्मण केला एक ते तुमचं धर्माचं काळी आणि नेली ते हजार म्हणजे आपलं ठेवा झाकून जे काही बोलला त्यातला एकही शब्द मला पटला नाही कस ते सांग तुम्ही काय बोलला चोराने छोटाच्या तोडाला जर चोरी कबूल केली ना तर ज्ञानाच्या दौऱ्या करणार केलेली चूक मान्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो जी चूक केलीच नाही ती मान्य मी कशी काय करतो याच्यामुळे कारण आहे तुम्ही काय सांगितला मी तुम्हाला काय प्रश्न केला होता समजा तुमची नीतिमत्ता काय सांगते कनिष्ठ चुकत असतील तर वरिष्ठांनी त्यांच्या कानाला धरून त्यांना समजावायला हवं हो। हा प्रश्न बाजूचा बाजूलाच ठेवला आणि बोललाच शुरपण कर आता बोलला त्यावर ते तुमच्या संकेतच निराकरण मी करणार पण माझा प्रश्न काय होता तो तुम्ही निरुत्तरित ठेवला बरं नको जाऊया आता तिकडे जर तुम्ही वरिष्ठ म्हणून तुमच्या जावय मग सा, तुमचा जावई जर चुकत होता त्यावेळी तुम्ही त्याला खऱ्या अर्थानं थांबवू शकला नाही आणि त्यामुळंच हे राम रावण युद्ध जुंपलं गेलं या राम रावण युद्धाचा खऱ्या अर्थानं मूळ स्तंभ तुम्ही कारण तुम्ही समजवला नाही आणि ना। संत बोललो होतो खऱ्या अर्थानं राघवानी तुमच्या कन्येच मळवट फुसलेलं नाही ते तुम्ही फुसला राघवानी तुमच्या कन्येला विधवा केली नाही ते तुम्ही केलात माझं विधान सत्य झाला आता हा विषय ऐका दुसरी गोष्ट तुम्ही शुरपणकेच सांगितला बरोबर या शुरपणकेचे कान आणि नाक या सौमित्रानं कापले आपली चूक मान्य करायला मनाचा मोठेपणा लागतो मी चूक केला असं म्हणणार नाही पण मी ते मान्य करतोय मनाचा माझा मोठेपणा बघा दुसरी गोष्ट <laughs> कान आणि नाक मी कापले <laughs> कापले का याच्यामुळे कारण होत ते कारण बहुतेक तुम्ही शोधला नाही तुमचं काय ते ऐका ही शुर्पणता माझ्या समोर जी उभी राहिली होती

ऐका सांगतोय तुम्हाला ही तुमची शिरपण का ही शिरपण का माझ्या समोर एक सुंदर रूप धारण करून सुंदर तरुणी म्हणून माझ्या नेत्रासमोर उभी राहिली आणि ती माझ्याकडे प्रेमाची याचना करू लागली पण मी माझा काय तुला म्हणते आणि एखाद्या स्त्रीला प्रेमाची याचना केली चुकीचा आहे जबरदस्ती तर नाही ना केली तुमच्यावर प्रेमाची याचना आता एखाद्यानं प्रेम व्यक्त केलं त्याचा प्रेमाने स्वीकार करायला हवा सध्या मला तरी वाटतं कुणाला आधी ते एखादी विचारतच नाही सोडून मोकळे झाला

你在啥呀？ सागराच्या बोललास फार छान बोललास तेलाचा थेंब शांतपणानं सागरावरून तरंगून जातो हा सागराचा मोठेपणा आहे पण कायमस्वरूपी लक्षात ठेव हा सागर जर पैसा ना म्हणजे प्रश्न इथं भेटेल मी तसा कुणाच्या कटात सहभागी होणार नाही माझा मार्ग केला की एका मार्गावर चालणारा दुसऱ्याच्या पाऊलावर पाऊल ठेवून जात नाही म्हणत नाही